आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सोमवार 5/2/2024 रोजी पुणे जिल्हा अधिकारी कार्यालय येथे पुण्यातील सर्व ओबीसी संघटना आणि अनेक संस्था आणि मंडळे यांच्या वतीने भुजबळ साहेब यांच्या विरोधात अर्वाच्य भाषेत बोलणाऱ्या आमदार संजय गायकवाड आणि आमदार शिरसाट नावाच्या गुंड व्यक्तीचा निषेध आणि त्याला अटक करावी म्हणून निवेदन देण्यात आले आहे. सदर मोर्चाचे आयोजन संजय टिळेकर, सत्यशोधक बहुजन समाज क्रांती फेडरेशन संस्थापक अध्यक्ष पुणे आणि महाराष्ट्र पुणे जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष ओबीसी विभाग संजय टिळेकर यांनी केले आहे. पाहुयात.
नमस्कार, मी संजय टिळेकर, सत्यशोधक बहुजन समाज क्रांती फेडरेशन संस्थापक अध्यक्ष तसेच पुणे जिल्हा काँग्रेस ओबीसी विभाग याचा उपाध्यक्ष. माननीय छगनरावजी भुजबळ यांच्याविषयी बेताल वक्तव्य करणारा संजय गायकवाड आमदार व शिरसाट या दोघांचा मी जाहीररित्या निषेध करतो. कारण की आत्ता बहुजन समाजाची बाजू मांडणारे कणखर असं नेतृत्व जर महाराष्ट्रामध्ये कोणी असेल तर ते छगनजी भुजबळ साहेब आहेत. गोरगरिबांना, शोषितांना, वंचितांना त्यांच्या हक्क अधिकार मिळावेत याच्यासाठी हा संघर्ष योद्धा गेले अनेक वर्ष सर्व बहुजनांसाठी लढतोय आणि त्यांना या अशा खोके सुरांनी खोक्यांचा माज दाखवून बेतालपणे काही शब्द अपशब्द वापरून त्यांना शिवीगाळ करणं, धमक्या देणं असे जे प्रकार शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळातले जे काही नालायक आमदार या ठिकाणी करतात त्यांचा खरोखर सर्वांनीच जनतेने, बहुजन समाजाने अतिशय धिक्कार केला पाहिजे आणि प्रत्येकाला त्याची जागा येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्यांच्या कंबरड्याच्या खाली लात घालून दाखवली पाहिजे, अशीच मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आजकाल एका संपूर्ण जाती जातीत तेढ निर्माण करणारं हे असं शिंदे सरकार रात्रीत एक GR pass करतं आणि संपूर्ण बहुजन समाजाला वंचित हक्क अधिकारापासून वंचित करतं. अशा पद्धतीचं हे जाती जातीत दुश्मनी करणारं राजकारण केलं जातंय आणि आमच्या ओबीसी मागासवर्गीय सर्व जातीतील शोषित, वंचित, पीडित सर्व समाजाला त्यांच्या हक्क अधिकारापासून वंचित केलं जात आहे. या सरकारचा जाहीर निषेधच. माझं <clears throat> माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील किंवा देवेंद्रजी फडणवीस असतील, अशा नालायक आमदारांना तुम्ही तुमच्या सोबत घेऊन येणाऱ्या काळामध्ये ही तरुणांना किंवा बाकीच्या गोरगरीब समाजाला काय संदेश देऊ पाहतात की आम्ही अशी झुंडशाही गुंडगिरी करणाऱ्यांना सोबत घेऊन तुमचे हक्क अधिकार चिरडवू आणि तुम्हाला अशा लाथा घालू, अशा पद्धतीचं भीतीचं वातावरण करून आम्ही निवडणुका जिंकू, अशा पद्धतीचं जे काय महाराष्ट्रात राजकारण चालू आहे याचा मी या ठिकाणी निषेध करतो. माझ्या सर्व ओबीसी बांधवांना या त्यांच्या अधिकारापासून वंचित करण्याचं जे काम चालू आहे त्यासाठी सर्वांना मी आवाहन करतो की आपण आपल्या घरापाशी जिथे जागा मिळेल तिथं या GRचा यावरती हरकती घेण्याचा या सगळ्या गोष्टींचा आपण आपल्या भुजबळ साहेबांना त्यांना मजबूतपणे पाठिंबा दर्शवावा व या ठिकाणी या सगळ्या गोष्टींचा निषेध करून आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना हे निवेदनाद्वारे या ठिकाणी देण्यासाठी सर्व समता परिषद असेल, <clears throat> सपनाताई माळी असतील, गोविंदजी डाके असतील, सावित्री शक्तिपीठाचे कुलधरण सर असतील, भोंडे साहेब असतील, राऊत साहेब असतील, आमचे बंधू हनुमंतरावजी टिळेकर असतील, असे सर्व पुणे जिल्ह्यातील शोषित वंचितांसाठी काम करणाऱ्या फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवरायांना मानून त्यांच्या विचारावर काम करणाऱ्या अशा सर्व अनेक संघटनांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या आमच्या हक्क अधिकारावरती गदा आणू नये यासाठी आम्ही सर्वांनी एकत्र येऊन यांना निवेदनाद्वारे ते रोखावं त्वरित. आणि ही जी भडवेगिरी चालू आहे सरकारची किंवा त्याच्या काही चेल्या चिपाट्यांची, त्यांनी तात्काळ थांबवावी. कुणबी खोटे दाखले देण्याचं जे कटकारस्थान चाललंय खोडाखोडी करून किंवा कसंही करून, कामटे नावाच्या व्यक्तीचं नाव कुणबी म्हणून त्याच्यात खोडाखोड करून दाखवलं जातंय, अशा पद्धतीचे जे दाखले देण्याचं काम चालू आहे ते त्वरित थांबवावं आणि जाती जातीत तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी सरकारने करू नये. सरकार हे सर्वांचं असतं, संविधानाने सर्वांना बोलण्याचा हक्क दिलाय, त्या हक्कांची पायमल्ली कुणीही करू नये यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन देण्यासाठी आलो आहे. जय हिंद, जय भारत, जय ओबीसी, जय ज्योती, जय शिवराय, जय भीम.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.